नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. होय मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आज खूपच गोड बातमी ही आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे त्या हप्त्याची वाट शेतकरी खूप दिवसांपासून पाहत होते. फायनली आजच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. होय मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबियांना थेट लाभ हस्तांतर. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राज्यातील शेतकरी कुटुंबांना आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ वितरित केला जाणार असून या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आजच्या दिवशी राज्य शासनाकडून जी काही शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली होती, या योजनेचे पाच हप्ते अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि खूप दिवसांपासून या सहाव्या हप्त्याची वेळ झाली असून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहावा हप्ता अद्याप जमा करण्यात आलेला नव्हता. परंतु अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि सहाव्या हप्त्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा देखील झाले असतील आणि ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून पैसे जमा झाले नसतील त्यांच्याही खात्यावरती आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी हे पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत. कारण की या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरती याबाबत माहिती देण्यात आलेली आहे की राज्यातील शेतकरी कुटुंबांना आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ वितरित केला जाणार असून या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत शासनाकडून अधिकृतपणे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर देखील काढण्यात आला होता. तो जी आर या ठिकाणी निधी मंजुरीबाबतचा होता आणि त्या दिवशी देखील मी तुम्हाला सांगितले होते की निधी मंजुरीचा जी आर काढल्यापासून एक ते दोन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होत असते. त्यामुळे आजच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी सहाव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जी आर पाहू शकता जो काही निधी मंजुरीबाबत शासनाकडून अधिकृतपणे सव्वीस मार्च रोजी काढण्यात आला होता. यामध्ये स्पष्टपणे देण्यात आले होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ तसेच यापूर्वी प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही जी आर आहे हा हा जी आर सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला होता. आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे पैसे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सोबतच मित्रांनो, बरेचसे असे शेतकरी होते की ज्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागचे हप्ते देखील मिळाले नव्हते, परंतु आता त्यांच्या देखील बँक खात्यावरती त्यांचे मागचे राहिलेले हप्ते जमा करण्यासाठी या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी स्पष्टपणे जी आरमध्ये देखील सांगण्यात आले आहे, सहावा हप्ता तर जमा केला जाणारच आहे, सोबतच यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी या ठिकाणी वितरित करण्याबाबत शासनाकडून जी आर हा काढण्यात आलेला आहे.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे मागचे हप्ते बाकी असतील त्यांनी देखील कुठल्याही प्रकारे या ठिकाणी काळजी करू नका, त्यांना त्यांचे मागचे राहिलेले हप्ते देखील या ठिकाणी मिळणार आहेत. सोबतच तुम्हाला सहावा हप्ता देखील या ठिकाणी आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.